स्वराज्य म्हणजे काय हे शिवाजी महाराजांना चांगलंच माहिती होतं. परकीय आक्रमण होणार, आपले किल्ले जाणार, त्यांचे किल्ले येणार, त्यासाठी शिवाजी महाराजांनी किल्ले घ्यायला सुरुवात केली होती. महाराजांनी बरेचसे किल्ले काबीज केले, त्यांना खूप सारे किल्ले तहात मिळाले. पण आता वेळ होती ती राजधानी ठरवायची. एवढे बलाढ्य असे किल्ले समोर असताना, गडकोट समोर असताना शिवाजी महाराजांच्या मनात फक्त एकच किल्ला होता की जी स्वराज्याची राजधानी बनू शकतो. तर तो किल्ला म्हणजे राजांचा गड आणि गडांचा राजा rajgad. नमस्कार मित्रांनो, मी आपला निलेश स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण भटकंती करणार आहे rajgad किल्ल्याची. तर हा किल्ला 25 वर्ष स्वराज्याची राजधानी होता. तर त्या किल्ल्याने काय काय पाहिलंय, या किल्ल्यामध्ये काय काय बघायला आहे, आपल्याला जे जे बघायला मिळेल ते मी तुम्हाला दाखवतच राहील. तर ह्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर अशा पद्धतीने वाट आहे आपल्याला वर जायला, एकदम अशी खडकाळ वाट आहे. ह्याच्यावरनं पाय घसरू पण शकतो, पाय अडकू पण शकतो, काही होऊ शकतं. तर आपल्या जबाबदारीवरती आणि काळजी घेऊन ट्रेक करा. जे दिसायला जेवढं सोपं आहे तेवढं हे सोपं तर नाही. अशी काटेरी झाडं हे दिसेल, करवंदाची जाळी समोरून दिसतोय तो rajgad किल्ला. ते मधलं जे टोक दिसतंय तो आहे बाले किल्ला. इकडे आहे ते नेड आहे, हे बाजूला सुवेळा माची आणि ही आली पद्मावती माची. त्याच्या पलीकडे एक माची आहे जिचं नाव संजीवनी माची. तर आपण वर जाऊन बघूच काय काय बघायला मिळते. तर गेली अर्धा तास आम्ही झालं ट्रेक करतोय. तर हा थोडा नॉर्मल पॅच होता, तो आता सध्या क्लिअर झाला आहे. आणि तर मागं बघू शकता आता जंगल लागणार आहे. तर आता खरा थ्रिल त्या जंगलातच आहे. बघू पुढे काय मिळते बघायला, ते तुम्हाला दाखवतच राहील. चला, असा हा परिसर. खरी भटकंती आणि खरं सुख या सह्याद्रीतच मिळते, बाकी काही नाही. बाकी सगळी मोहमाया आहे. काम तर सोमवार ते शुक्रवार आपल्याला करायचंच आहे, शनिवार रविवार सुट्टी मिळते. तर ह्या सह्याद्रीत येऊन टाईम घालवणं हेच खरं सुख आहे. तर किल्ल्यावर आल्यावर असे फलक तुम्हाला बघायला मिळतील जागोजागी, कचरा टाकू नका, आग लावू नका, हे असे तसे खूप सारे बघायला मिळतील. पण आताच्या सध्या असं वातावरण झालं आहे, भर हिवाळा चालू आहे, थंडी आहे, ऊन आहे आणि एवढी बेकार अशी हवा सुटली ना, एका जागेला थांबवत नाही आहे. तर नवीनच असं वातावरण बघायला मिळतं राजगडावरती, एकदम भारी वाटतंय. इथे एक आजी काहीतरी विकताना दिसतात, काय बघू ते आपण. काय विकताय? काय येते? लिंबू आहे का? लिंबू सरबत कसा दिला एक? कसा एक? 10ला एक? बरं द्या एक 10ला एक. आता काय एवढ्या वरती चढून आल्यावरती अर्धा एक असा ट्रेक केला आहे आणि वरती आजी मिळाले लिंबू सरबत विकताना, 10 रुपयाला एक ग्लास. मस्त आहे, थंड हवेत एकदम प्यायला भारी वाटतंय. थोडा जंगलाचा पॅच आता कमी झाला आहे, थोडं वर आल्यावरती दिसतंय असं आजूबाजूला. हे दोन दादा आहेत, माहीत नाही कोण नाही. माझे तर जोडीदार राहिलेत खाली, मी एकटाच वर आलोय. ह्या जंगलात कळणं झालंय कुठं जायचं आणि काय.
1645 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला.
हा.
तुम्हाला इतिहास माहीत असेल बऱ्यापैकी.
हा, बऱ्यापैकी आहे, वाचतो जरा.
मग ते ऐकलं असेल तुम्ही की 17व्या वर्षात त्यांनी तोरणा घेतला होता.
16व्या वर्षात.
हां, 16व्या वर्षात ह्यो किल्ला घेतलाय. पहिला किल्ला तर त्यांनी जर तोरणा घेतला असेल तर ह्यो 45 मध्ये कसा घेतला?
कुठला 45?
ही काय इथं लिहिलंय बघा, 1645 मध्ये हा शिवाजी महाराजांनी किल्ला घेतला ताब्यात.
बरोबर आहे की हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्याच्यावर बांधकाम केले.
हां हां हां
बांधकाम करायला त्याला टाइम गेला ना थोडा.
हां, मान्य आहे खरं, पण 1645ला हे काही करून त्यांनी किल्ला घेतलाय.
बरोबर.
पण आपल्या इतिहासात काय सांगितलंय की 17व्या वर्षी म्हणजे 30चा जन्म म्हणजे 47ला त्यांनी.
30चा जन्म. 17ला नाही,
काय आहे त्याच्यात नेमकं आता तुझं?
माझं म्हणणं काय आहे की म्हणजे की कसं काय घेतला असं?
15 किंवा एका वर्षात.
हा, नाही नाही नाही, मी फक्त म्हणतोय कसं काय आहे.
नाही नाही नाही, एका वर्षात दोन घेऊ शकतात ना.
17व्या वर्षी त्यांनी जर घेतला तर 45 नंतर 2 वर्ष 47 होती ती.
नाही, असं नाही. कुठं कुठं 17 म्हणतात, कुठं 16 म्हणतात. 16व्या वर्षी स्वराज्याची स्थापना म्हणजे त्यांनी हे केला म्हणतात.
हा, 17व्या वर्षी त्यांनी तो तोरणा तोरणा किल्ला जिंकून तोरण बांधलं, ही तर गोष्ट सगळ्यांनी ऐकल्या.
शपथ घेतली 16व्या वर्षी शपथ घेतली. बरोबर आहे.
मग 17 वर्ष म्हणल्यावरती 47, एक 1647ला त्यांनी तोरणा घेतला, तर मग ही काय विषय नक्की?
हम्म हम्म. बहुधा सन म्हणले की त्यांनी याकडे तर कुठं म्हणलंय?
बहुधा सगळं बहुधाच आहे की.
बहुधा बहुधा सन 1645.
ते माहीतच नाही की सगळ्यांना बहुधाच आहे.
पण एक आहे, हो बघ सांग तुला. पहिला त्यांनी घेतला तोरणा, दुसरा घेतला त्यांनी कुरीगड घेतला आणि तिसरा हा घेतला.
हा,
हे स्वतः आपण बांधलेले किल्ले.
तेवढं आहे. गेली 1.5 तास झाला आमचा ट्रेक चालू आहे. आत्ता जंगल पॅच संपला आणि इथं चढणाई चालू झाले. हे बघा, प्रत्येक जागोजागी अशी ग्रिल लावलेली दिसेल आणि ह्या काळात माणसासनी वर चढायला ग्रिल लागते. अगोदरचे मावळे कसे चढत असतील विचार करून बघा. तरी वाट बघू शकता, अशा प्रकारे अशी खडतर वाट आहे. एवढं सगळं ट्रॅव्हल करून आता आपण पोचणार आहे गुंजवणी दरवाजासमोर. 1.5 तासानंतर आपण पोचलोय राजगडावर. आपण 9:30ला ट्रेक चालू केला होता, आता सुमारे 11 वाजले आणि 11 वाजता आपण राजगडावर. आपण आलो होतो चोर दरवाजाने, जो की गुंजवणे गावातून येतो. rajgad हा एक प्रामुख्याने गिरिदुर्ग आहे, जो की पुण्याच्या भोर तालुक्यात पडतो. ठीक आहे, तर तो पुण्यापासून किमान 45 ते 50 किलोमीटर अंतरावरती आहे. तर इथं यायला फक्त 2 विलेज आहेत, जे बेस्ट विलेज आहेत, एक पाली आणि गुंजवणे. जर पाली गावातून वर आला तर तुम्ही सरळ पद्मावती माचीवरती पाली दरवाजावरती येणार, आणि जर गुंजवणे गावातून आला तर चोर दरवाजा किंवा गुंजवणे दरवाजानं तुम्ही पद्मावती माची आणि सुवेळा माचीच्या मध्ये चोर दरवाजा, त्या चोर दरवाजानं तुम्ही वर येणार. तिथंच आता वरती आल्यानंतर पद्मावती देवीचं मंदिर आहे आणि एक पद्मावती तलाव आहे, जो की ह्या राजगडावरचा सगळ्यात मोठा तलाव आहे, जो शिवाजी महाराजांच्या सहकार्याने इथं बांधलेला आहे. की त्यांना बहुतेक असावी कल्पना की किल्ल्यावर कधी पाण्याची टंचाई होऊ नये म्हणून त्यांनी ह्या किल्ल्यावरती कमीत कमी 300 ते 350 टाके मारले. 300 ते 350 टाके म्हणजे अख्खा rajgad त्याच्यावर पाणी पिऊ शकतो, rajgad किंवा आजूबाजूचा परिसर. तर ह्यानुसार असे टाके बांधलेले आहेत. तर आता जस्ट पोहोचलो आपण, फिरणार आहे राहिलेल्या तीन माच्या, संजीवनी माची, सुवेळा माची आणि पद्मावती माची. त्याचबरोबर इथं एक रामेश्वर म्हणजे शिवमंदिर आहे, एक पद्मावती देवी मंदिर आहे आणि जननी माता मंदिर आहे. आपण तेही फिरणार आहे, सोबत फिरूच बघू, जे काय बघायला मिळेल ते तुम्हाला दाखवेलच, फक्त सोबत राहा. पद्मावती तलाव चढून आल्यावरती ना वर तलावाच्या उजव्या बाजूला एक असं मंदिर आहे आणि ह्या बाजूला काय आहे, बहुतेक ती सदर असावी बहुतेक, बघू तिथे गेल्यावर कळेल. पण ते तरी पद्मावती देवीचं मंदिर आहे, कारण त्याच्यासमोर दीपमाळ दिसते, ज्यालाच फुलं लावलीत बहुतेक दिवाळीच्या ह्याच्यानुसार लावली असतील. तर हा पद्मावती तलावावर जाणारा रस्ता. पद्मावती तलावावर वर पद्मावती देवीचं मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आल्यानंतर समोर आलोय. इथं समोर अंबरखाना आहे आणि समोर दिसतोय बालेकिल्ला, मला दाखवतो. राजवाड्याच्या अवशेष पाहिल्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला अंबरखाना आहे, तो पण पूर्ण मोडकळीस आला आहे. अंबरखान्याचे पण अवशेष आहे. इथं काहीतरी कोणतं तरी प्रतिष्ठान आहे त्यांचं, बहुतेक काहीतरी काम चालू आहे दुरुस्तीचं, साफसफाई चालली आहे. समोर दिसतो तो बालेकिल्ला आणि माझ्यासमोर आलेले हे तीन असेच मित्र. हे बघा, किल्ल्यावर क्रिकेट खेळणारे प्लेअर. राजगडाला राजधानी घोषित केली, त्यानंतर 25 वर्ष राजधानी म्हणून rajgad राहिला. त्या राजगडानं खूप काय पाहिलंय. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज आणि दुसऱ्या छत्रपतींची आई अर्थात महाराणी सईबाई यांचं निधन सुद्धा या राजगडानं पचवलेलं आहे. हा rajgad 350 वर्षानंतर सुद्धा ह्या गोष्टीची ग्वाही देतो. आणि आपल्याला बघायला काय मिळतंय वर, जाऊया मोर. काय बोलला निकेत, काय आलं?
तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनिकेत. तर आज या ठिकाणी rajgad किल्ल्यावर आज कडेलोट होणार आहे. श्रेयस व्यवहारे आणि ओंकार शिनारे यांचा अनिकेत कडून कडेलोट होणार आहे.
काय केला, काय विषय?
काही करू दे, नाही करू, नाही करू तरी नाही करू, कडेलोट होणार त्यांचा आज. काही होऊ, त्यांचा कडेलोट आज 100% होणार.
बरं बघू.
पाहत रहा. चॅनल नाव काय?
Nilesh Gorad vlogs.
Nilesh Gorgude.
गाइस, हम देखो थोड़ा अटक चुके हैं, ऊपर वाले बंदे रुक नहीं रहे गाइस, थोड़ा हमको ये मदद करो गाइस। देख सकते हो गाइस, हम सब इधर बीच में अटक गए गाइस, जल्दी से हेलीकॉप्टर भेजो गाइस यार.
एवढी सगळी चढाई करून आपण आलो बाले किल्ल्याच्या महादरवाजाजवळ. बघू शकता, हा आहे बाले किल्ल्याचा महादरवाजा.
अरे लॉग मध्ये घेतो त्याला मी.
राज काय करतो? शाळेला जातो का नाही? कितवीला आहे शाळेला? पाचवीला आहे. मग इथं काय करतो गडावर? असं झालंय का? जोरात तुला मगाशी गड चढताना बघितलं, लय जोरात चढलास एकदम. किती वेळा आलायस?
सगळं
पहिल्यांदाच आलाय तरी एवढं जोरात नाही? ह्याच्यात नाही आला कधी गडावर, इथं पण नाही आला. चांगलं आहे.
आज का आला आज असं येण्याचा उद्देश.
बालेकिल्ल्याच्या वरती आल्यावरती डाव्या बाजूला आपल्याला जन्नी मातेचं मंदिर बघायला मिळतं. तर आपण बघूया ते आतमध्ये कसं आहे. बहुतेक बंद आहे ते, हे चालू आहे. किल्ल्यावरती सुमारे 300 ते 350 टाके आहेत पाण्याचे आणि त्यापैकीच हे एक चंद्रकोर तलाव आणि ते पाठीमागे दिसते ते शिवमंदिर आहे. आणि इथं खूप सारी अशी माकड पण आहेत बसलेले, दिसतात की नाही माहीत नाही. एक मिनटं दाखवतो. या झाडावरतीही खूप माकड आहेत, तिकडे बसलेले. चंद्रकोर तलाव, चंद्राच्या कोरीसारखा दिसणारा तलाव, त्याच्यावरती आहे सदर. आणि आमचे हौशी मित्र, त्यांना व्हिडिओसाठी काही करायचं आहे. श्रेय सर काय सांगू शकता? व्हिडिओ काढायचे? कसला व्हिडिओ काढायचा आहे? शाहरुख खान तो आला का? तर आपण पोचलो आता बालेकिल्ल्यावरती. ही माझ्या पाठीमागे बालेकिल्ल्याची सदर आहे जी पूर्ण मोडलेली आहे. आणि हे इकडं असं काहीतरी गेट टाईप आहे, असं द्वार आहे. हे पाठीमागं माझ्या दिसते ती सुवेळा माची आणि ही समोरची आणि ही समोरची संजीवनी माची आणि आता आपण आलेलो ती पद्मावती माची. अशा तीन माच्या आहेत या rajgad किल्ल्याला. आणि सदर संपल्यानंतर आता आपण येऊन पोचतोय. इथं झेंडे लावलेत. निशाणाची जागा, निशाणाची जागा म्हणून आहे काहीतरी, इथं झेंडा लावतात. राजवाड्याचे अवशेष, म्हणजे हा राजवाडा होता.
सुवेळा माचीवर असणार आहे हनुमान मंदिर. जय श्रीराम. श्रेयस भाई, अनिकेत भाई, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. चिलकती बुरुजावर दिसणारे घनदाट जंगल आणि पाठीमागे दिसणारी ती सुवेळा माची. सुवेळा माचीवरून निगडीला जायला एक छोटासा रस्ता आहे. गणपती बाप्पा मोरया. आपल्याला ते निगडीवर जायचं होतं, पण तिथं जरा जास्तच गर्दी आहे आणि ते जरा जास्त रिस्की वाटते, म्हणून आपण ते अवॉइड करतोय. तर त्याबद्दल माहिती असेल तरच तिथं जा, नाही तर उगाच काय त्या अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. फायनली आपला rajgad किल्ला पाहून झालेला आहे. काही अविस्मरणीय अनुभव आणि असे क्षण सोबत घेऊन जातोय ज्याची कल्पना नाही करू शकत. आणि एवढंच बोलून तुमची रजा घेतो. कसा वाटला व्हिडिओ आणि माहिती याबद्दल तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.